नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maha
The Maharashtrian couple.
बॅकग्राऊंडमध्ये पण आहे. तर बाय the way आज आहे संडे आणि
आज आहे आमचा ब्लॉगिंगचा दिवस. टाळ्या.
आणि ॲक्च्युली झालं काय माहिती का, सकाळी सकाळपासून लाईटच गेली, अजून आलीच नाही. म्हणजे मेसेज आला होता इलेव्हन थर्टीला रिस्टोर होईल, अजून ती रिस्टोर झाली नाही,
हा, बारा वीस झाले.
येईल की नाही काय माहिती नाही. तर आयडिया नाही. बाय the way me vlog का करतोय, कारण की मी आता जस्ट एक कमेंट वाचला, तुम्ही तुमच्या मुलांना कुठे ठेवले?
तुम्ही तुमच्या मुलांना लांब ठेवून तुम्ही वेगळे राहता दुसऱ्यांकडे देऊन, तर काय उपयोग आहे मग आई होऊन दुसऱ्यांकडे? आई ती आई असते शेवटी, आणि <laughs> तुम्ही त्यांना ठेवून असं आम्हाला काय कमेंट आली म्हणजे
एक मिनिट, मी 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 त्यांचं नाव नाही घेत. तुम्ही मला मला वाटतं आताच पिक्चर बघितलं, पिक्चर वाटतं पुढे पुढे करून बघितलंय, तर बॅक स्टोरीला
बॅक्सला रिवाइंड करा आणि थोडंसं बघा ट्रेलर मध्ये काय झालंय, कोणाला मुलगा झालंय,
तर हा कोणाला अजून आम्हाला म्हणजे तुम्ही आमचे कमेंट वाचा, त्याच्यामध्ये बरेच जणांना असे पण आहेत की तुम्ही कधी गुड न्यूज देणार, तुम्ही श्रद्धाताईला बेबी झाला तर सांगितलं नाही, तुम्ही कॉंग्रॅच्युलेट.
व्हायचंय. हा, मला त्याबद्दल सांगायचंच होतं, तू डायरेक्ट <laughs> तिथेच पोहोचला.
पहिली गोष्ट मी का नाही सांगितलं, first of all thank you so much ज्यांनी कॉंग्रॅच्युलेट केलं ना आम्हाला काका आणि मावशी झाल्याबद्दल.
हो हो, मावशी पण एम हा ऍड
तर आमच्या टीममध्ये अजून एक मेंबर आलाय. तर तुमचा अजून एक प्रश्न असेल, मग तुमचा मेंबर कधी येणार ते येतो थोडं पुढे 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 बोलतो, जरा थांबा जरा दोन मिनिटं. तर मी का नाही सांगितलं, कारण की त्यांचा पण युट्यूब चॅनल आहे, तर माझं असं माझं असं होतं की ते डिस्क्लोज करतील नंतर मी सांगेनच ना, सांगेल ना.
सांगेल. आणि त्याच्यानंतर आमचं ऍक्च्युली ब्लॉगिंग म्हणजे आम्ही केलंच नाही, व्हिडिओ आला नाही, त्याच्यामुळे आम्हाला काहीच सांगता
हां, त्याच्यासाठी आम्ही आम्ही पण कन्सिस्टंट असले खूप मोठं गरजेचं आहे ना.
हा गरजेचं. आणि असं काहीच नाहीये की तुम्हाला आनंद नाही झाला का तुम्ही, म्हणजे माझ्या बहिणीला मुलगा झाला तर मला आनंद का नाही होणार?
हा ऑब्व्हियसली यार, आणि आम्हाला काय यार. आणि बेबी ऍक्च्युली मी अजून बेबीला बघायला नाही गेलो, मी फक्त फोटोज बघितले, मी स्वतःच नाही गेलो अजून.
असं आहे. कारण आमचं आणि ब्लॉगिंग पण न होण्याचं तुम्हाला जसं सांगितलं, ऑफिस चालू झाल्यापासूनचं स्केड्यूल एकदम म्हणजे पूर्ण एवढं चेंज झालं आमचं. आम्ही एकदम बोलतात ना गुड बॉय गुड गर्ल सारखी एकदम <laughs> चार साडेचार पाचला उठतो छानपैकी, <laughs> रात्री लवकर जेवतो, लवकर झोपतो, हे सगळं रुटीन चालतं. त्याच्यामुळे आम्ही काहीच करत नाही.
साडेनऊ वाजता आम्ही कधी आयुष्यात जेवलो नव्हतो, दहा सव्वा दहा वाजता मी झोपून जातो, मी कधीच नव्हतं असं झोपायचं.
हा, झोपून जातो.
त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे कसं थोडं रुटीन चेंज झालं नाही होत.
कुठे होतच नाही, जाणं येणं पण नाही आणि गेलोच नाही त्याच्यामुळे.
हां, आणि मी असं कृतिकाला मगाशी बोलतो, मी आता पर्सनल गोष्टी ना युट्यूबवरती सांगणार नाही, म्हणजे आता हे तर चुकीचं नका घेऊ, मी कोणाला असं नाही बोलत आहे, पण कसं आहे ना, माझेच खूप क्लोजची जी लोक आहेत ना, म्हणजे माझ्या जवळची, तेच सारे माझ्यावरती खूप जळतात, ते तर फॉर शुअर मला कळलंय. कारण की ना भाई, मी ग्रो केलेलं कोणाला आवडतच नाही. मी बाकी पर्सनली कोणाला नाही बोलत आहे, पण मला माहीत आहे, कारण की मी जेव्हापासून गाडी दाखवली ना युट्यूबवरती, मान्य नाही करणार, पहिल्या दिवशी गाडी ती टच झाली, ती ढाली, त्याचं ते थोडंफार नुकसान ते ठीक आहे, ते सहन केलं. मी एक पार्किंगला गाडी लावलेली, त्याच्यामध्ये उंदीर गेला, उंदीरने सगळी वायर खाऊन टाकली. वायर तुम्हाला माहिती आहे, इलेक्ट्रिकचा जो वर्क असतो ना गाडीचा, खूप महागात पडतो. ते कसं कसं तर रिपेअर केलं, ते रिपेअर करून परत गाडी ठेवली होती, ते परत उंदराने बाहेर काढलंय. तर बाई काय करायचं, म्हणजे मला असं झालं की आता सॉरी पण कृतिका बोलते नको बोलले, पण मला असं एकदम खरंच खूप मला दोन दिवसांचा एवढा राग येतो ना, म्हणलं काय आहे भाई, काहीतरी म्हणजे परत नवीन सुरुवात करतोय, पॉझिटिव्हच राहायचा प्रयत्न करतोय, पण काय करणार ते <laughs>
बी पॉझिटिव्ह शरद. शरदचा फक्त ब्लड ग्रुप बी पॉझिटिव्ह होण्याची गरज.
याला बाकी सगळे निगेटिव्हच होत आहे. असं नाही, राग नका मानू, पण I will avoid, मी खूप अवॉइड करेन आता, खूप काही पर्सनल गोष्टी नाही सांगणार मी युट्यूबवरती. आणि हो, दुसरी गोष्ट ही की बरेच जण विचारतात की तुम्हाला तुम्ही कधी चान्स घेणार, बेबी कधी घेणार. मी पहिले पण बोललो, खूप कधी कधी खूप म्हणजे जे आहेत ना सबस्क्रायबर ते खूप चांगल्या प्रकारे विचारतात आणि हो I I can understand तुम्हाला काळजी, पण काय काय जण टॉन्ट देऊन विचारतात ना की तुम्ही कधी घेणार, तुझ्या बहिणीने ते तिसरा चान्स घेतला, तू कधी घेणार.
हो, तुम्हाला नाही का येत आहे, तुम्हाला काय वाटत नाही का, हे नाही का ते.
मी जेव्हा होईल ना त्या दिवशी तुमच्याकडे एक एक हफ्ता राहिलाय ना बेबीला घेऊन, मग तेव्हा बघू किती काळजी तुम्ही घेता.
<laughs>
नाही हे ते मला बघायचं.
हा, हे भारी आहे, हे बरोबर आहे.
बोलणं खूप सोपं होतं यार, ठीक आहे, असं नाही की आम्हाला नकोय.
असं नाही की हे बघा, शेवटी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे ज्यांची मुलं आहेत, ज्यांचं आमच्या आम्ही तर लहान आहोत, आमच्यापेक्षा जे मोठे तुम्ही ब्लॉग बघणारे आहात, हे it's God gift, ठीक आहे.
हां हम्म बरोबर आहे.
तर याच्यामध्ये असं काही नाहीये की कोणाला हवंय नकोय, तो भाग नसतो. ते शेवटी देवाचं देणं आहे. मग ते जेव्हा येणार असतं तेव्हाच येते. तर तुम्ही सारखे सारखे विचारून आम्हाला जे काळजीने विचारतात त्यांचं ठीक आहे, पण एकदम असं टॉन्टिंग सारखं नका विचारू यार, ह्यांना कसं नाही झालं, ह्यांना कसं नाही झालं, तर प्लीज <laughs> हे पण क्लिअर करावं.
पहिली गोष्ट आमच्या दोघांमध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, हे थोडं थोडं क्लिअर करतो.
हा, तर आम्ही म्हणजे होईल आता देवाच्या दयेने असं
हा एक एक स्टोरी आहे ती कधी ते नंतर सांगेन मी तुम्हाला, असं नाही की ती तर कधीतरी जेव्हा ज्याची परमिशन घेईन तेव्हा मी सांगेन, ते कधी नंतर कधीतरी सांगेन, असं नाही.
सहज सांगायची.
पण बघा मला माहिती आहे सगळ्यांना काळजी आहे, माझ्या मम्मी पप्पांना पण काळजी आहे, सगळ्यांनाच काळजी आहे, पण काय करणार, समर्थ जेव्हा देतील तेव्हा देतील, जेव्हा देतील.
काय करणार आहे,
मी तर बोलतो जेव्हा पण देतील उत्तमच द्या, जे पण होईल चांगलं होईल. ते हर चीज के लिए टाइम होता है. ठीक आहे, मला माहिती आहे सगळ्यांना असं काळजी, तुझं वय होत आहे त्यांचं वय, ठीक आहे ना यार, आता काय आता त्याचा मी काय करू शकतो का, मी अजून पण
टाइम असं झालं असतं तर ज्यांना जेव्हा हवंय आणि ज्यांना जे हवंय ते मिळालं असतं, बरोबर की नाही? कमेंट करा.
कमेंट करा.
<laughs>
आता मी त्या दिवशी व्हिडिओ तुम्हाला तो सिद्धू मुसेवाला माहित असेल, पंजाबी रॅपर होता खूप मोठा, त्याला एका गँगस्टरनी मारलं, त्याची आई फिफ्टी एटच्या एजमध्ये परत प्रेग्नेंट झाली, विचार करा. जर ते फिफ्टी एटमध्ये मी काय कृती केलं, फिफ्टी एटमध्ये प्रेग्नेंट होऊ शकते, विचार करा.
फिफ्टी एट
असं नाही, जे बघ जे हे सगळं आपल्या हातामध्ये नसतं यार, ते कृतिका जसं बोलली ते देवाच्या हातामध्ये.
बापरे,
तर ठीक आहे, जे जे खूप काळजीपोटी बोलतात ते ते मेल मी सांगेन.
लवकरच मिळेल तुम्हाला.
आणि युट्यूबवर आम्ही आहे, दिसणार आहे ना, कुठे लपवणार कुठे, नाही सांगितलं तरी तुम्हाला श्रद्धा ताईचं ऑलरेडी कळालं होतं सगळ्यांना की तू प्रेग्नेंट आहे, तू प्रेग्नेंट.
हा, समजणारच आहे.
मी वाचायचो, आम्ही पण कमेंट वाचायचो यार.
हा,
मग
ते समजणारच आहे.
सी सी I D आणि सीबीआय. मी स्वतः बघा, मी बँकेमध्ये सायबर क्राईमच्या डिपार्टमेंटमध्ये काम करतो.
<laughs>
एवढे पोलिसांशी मी बोलतो, पण तुम त्यांच्या त्यांच्यापेक्षा तुम्ही एवढे फास्ट,
फक्त व्लॉगिंग मध्ये चेहरा बघून माणूस ओळखतो की बाई प्रेग्नेंट आहे का नाही.
म्हणजे खरं मस्क.
म्हणजे भारी आहे एकदम.
हा.
पण तुम्हाला कळणं चांग हे नाहीये, कठीण नाहीये तुमच्यासाठी, आणि कळेलच जेव्हा असेल
आणि हा आणि हा मी ते गाडीबद्दल बोलतो, प्लीज कोणी पर्सनली घेऊ नका, मी तुमच्याबद्दल नाही बोलत आहे.
नाही.
मी माझे जे खूप <laughs> समजून जा, त्रास होतो त्यांना.
जास्त त्रास होतो असं शरदला वाटतं.
हा, मला असं वाटतं, कारण की आहे ना, जेव्हा आपण काही सांगतो, चांगलं सांगतो, त्याच्या दुसऱ्या दिवशीच काय ना काय झालं पाहिजे, असंच असतं काहीतरी. मग मग आता मध्ये कुठे गावी गेलो तर खुशी खुशीने गावी गेलो तर डिपार्टमेंट चेंज करून टाकलेलं माझं.
हा हा पूर्ण डिपार्टमेंट, पूर्ण एवढं आम्ही सगळे गावी गेलो आणि आल्यावरती काय म्हणजे बॉम्बच पडला की हे त्या डिपार्टमेंट मधूनच हे करून टाक.
मी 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 बोललो यार हे काय आहे बोललो यार मज. पण मी कृतिकाला बोललो आपली फायटिंग स्पिरिट ठेवलीच पाहिजे ना. आता आम्ही एवढे फाईट करून इथपर्यंत पोहोचलोय, ठीक आहे.
हो, एकदा कधीतरी ते तो ब्लॉग पण आम्ही नक्कीच बनवू की ही म्हणजे जे आम्ही कमेंटमध्ये ऐकतो ना, तुम्ही तिथे होतात म्हणजे अजून काही जणांना आम्ही एवढे म्हणजे आमची कन्सिस्टन्सीचा हे सांगितलं ना ग्राफ, तर अजून पण कमेंट येतात आम्हाला की तुम्ही बोईसरला होतात तर इथे कसे पोहोचलात.
आता हा सोपी नाही आमची. हा, आज तुम्ही बोईसरला होता ना
म्हणजे आता मार्च, आम्ही जून दोन हजार तेवीस मध्ये एक वर्ष होईल आता पुढच्या महिन्यामध्ये आम्ही इकडे आलो, पण अजून लोकांना माहितीच नाही की आम्ही तिथून इथे कसे आलो, इकडे का गेलो.
एक वर्षाला, आणि हे घर तुमचं स्वतःच आहे का, ते स्वतःच होतं का, ते भाड्याने होतं, हे भाड्याने आहे का?
तर ते आता काय करावं लागेल माहितीये, एक वर्ष झालं ना आता इकडे येऊन, एप्रिल मे मध्ये होईल, मग तेव्हा आम्ही असा सागर संगीत पूर्ण पहिल्यापासूनच्या स्टोरीचा व्लॉगच बनवू की आम्ही पहिले इथे कसे होतो, लॉकडाऊन मध्ये तिथे कसे पोहोचलो, का पोहोचलो आणि पुन्हा इथे कसे आलो. <laughs> स्टे ट्यून.
खरं खरं सांगू ना, म्हणजे कधी कधी कमेंट वाचताना मला खूप हसायला पण येतं. म्हणजे आता लिटरली मी विचार करतो काय यार, काय काय बोलायचं, म्हणजे माझ्याकडे उत्तरं नसतात यार. आणि हो, मला खरं तर मी आता सकाळी पण कृतिकाला आपण हे युट्यूब क्विट करूया काय, म्हणजे मला खरं सांगू ना, मी डिसइंटरेस्टेड नाही, पण मला तसा इंटरेस्ट नाही राहिला पहिले युट्यूब करायचा. पहिला खूप इंटरेस्ट होता की हा हे करू ते करू, आता तसं इन- मला इंटरेस्ट हा
हा, ऍक्च्युली पहिले आम्ही थोडे रेग्युलर पण होतो, त्याच्यामुळे थोडं वाटायचं करायचं. आता
नाही इंटरेस्ट आहे. कारण माझं कसं आहे, माझं वर्क लाईफ, मी वर्क लाईफ मॅनेज करून युट्यूब नाही करू शकत. मी जर युट्यूब करायला लागलो, माझी वर्क लाईफ वर्स्ट होते ना. मी वर्क लाईफला नाही करू शकत, कारण ते माझं <laughs> सोर्स ऑफ इन्कम तेच आहे माझं, आणि त्याच्यावरती मी नाही करू शकत.
प्रायोरिटी आहे. <laughs>
आम तरी आम्ही प्रयत्न करतो, म्हणजे एक्सक्युजेस देण्याला मी शंभर एक्सक्यूज देऊ शकतो असं, ते पण ते पण बरोबर आहे.
बरोबर.
Will try
excuse, हा ज्याला करायचंय तो करेल. पण आपण ऍक्च्युली आम्हाला म्हणजे ते म्हणतात ना की जिथे आवड असते तिथे सवड बरोबर निघते, पण आम्हाला एवढी अशी आवड राहिली नाही, त्याच्यामुळे आम्हाला सवड मिळतच नाही ब्लॉग.
तो क- आणि मला तुम्हाला अजून एक खूप अ, म्हणजे अ, हा हा- हे जे मी घर घेतलं होतं ते म्हणजे माझा हा एक जनरल क्वेश्चन मला विचारायचं होतं. तुम्ही पण बऱ्याच जण अ, मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये राहत असाल, तर तुमच्याकडे मंथली मेंटेनन्स किती हा प्लीज मला सांगू शकता का? म्हणजे जर कोणी इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर प्लीज मला नक्की सांगा, कारण की आमच्या इकडे जो करंट हा जो one R K converted one B H K ह्याचा रेंट, ह्याचा मेंटेनन्स किती फिफ्टीन हंड्रेड रुपीज आहे. या फिफ्टीन फिफ्टीन हंड्रेडमध्ये आम्ही काही फॅसिलिटी यूज नाही करत ना, क्लब हाऊस यूज कर हां
पंधराशे रुपये. क्लब हाऊस आहे, पण जो तुम्हाला थोडाफार दाखवला होता आधीच्या ब्लॉग्स मध्ये आम्ही नाही आणि बस.
हां तो मी यूज नाही करत. दुसरं अ, इथे एक बस सर्व्हिसेस आहे, बाकी पाणी आहे. आता आता पाणीचं तर ठीक आहे, ते पाण्याचं तर वेगळी गोष्ट आहे. बाकी सिक्युरिटी आणि हाऊसकीपिंग, तर तुम्हाला वाटतं वर्थ आहे फिफ्टीन हंड्रेड का? मला मी का विचारतो ना, का मला पुढचं प्लॅनिंग करायचं आहे म्हणून मी विचारतोय की <laughs> काय करा असं is हां किती आहे सांगा मला नक्की सांगा.
फिफ्टीन हंड्रेड तुमच्याकडे किती आहे तुम्ही सांगा आम्हाला कमेंट.
कारण का कल्याणला पण माझं म्हणजे आता मित्र माझे सगळे राहतात कॉ- मोठं, पण त्यां- त्यांच्याकडे पण एवढा नाही आहे माझं, जेवढी आयडिया मला आहे. तर तुम्ही मला नक्कीच
आम्हाला असं वाटतं की आम्ही असं इकडे राहतो कुठे असं म्हणजे एकदम प्रॉपर मुंबईमध्ये असं वाटतं आम्हाला पंधराशे रुपये <laughs> मेंटेनन्स, ते खूपच जास्त.
म्हणजे कुठे असं काय नाही, मला नाही वाटत. नाही, तिथे जास्त अस तिथे जास्त असणार मुंबईमध्ये. सॉरी, नाही मुंबईशी कम्पेअर नाही करत आहे मी, पण कल्याण डोंबिवलीच्या पर्यंत, मुंबईपर्यंत नाही आहे, तिकडे खूप जास्त असतं मला माहिती
पण तिथे पण कल्याण डोंबिवली पण खूप क्वचित ठिकाणी एवढं पंधराशे रुपये मेंटेनन्स असेल असं मला वाटतं. मला आयडिया नाही आहे, मी जस्ट
नाही, आयडिया नाही म्हणून मी हा प्रश्न विचारतो, तर प्लीज मला सांगा. आणि अं, बाकी काय, आमची लाईट कधी येते त्याची वाट बघतोय.
आणि बस आमची लाईट येऊ दे. आणि आम्ही असं भरपेट नाश्ता केलेला आहे. शरदचा फेवरेट नाश्ता केला आहे. काय तो नक्की कमेंटमध्ये सांगा.
अंडा पाव खाल्ला मी आज. अं- अंडा पाव मला ना पाव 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 ही जी गोष्ट ना मला लहानपणापासून खूप आवडते.
पाववाला आहे तो, पाववाला.
म्हणजे तुम्हाला म्हणजे अ, स्कूलमध्ये असताना ना म्हणजे चार पाच सहा सकाळी सकाळी एवढे पाव खायचो. माझ्या आई बोलते पाववालीशीच लग्न, म्हणजे असं ते <laughs> पाव
आणि मला लहानपणी पाववालीच बोलायचे मामाकडे वगैरे, ते पाववाली पाववाल्यासारखी दिसते असं झालं.
<laughs> म्हणून हिच्याशी हा, मग हिच्याशी लग्न झालं माझं, झालं माझं लग्न. बाकी अ, तुम्ही सगळे बोलतात आमचा हसमुख चेहरा बघून तुम्हाला खूप बरं वाटतं.
Thank you.
Thank you so much. म्हणजे असं कॉम्प्लिमेंट करत जा, बरं वाटतं, मग थोडं बरं वाटतं की ब्लॉक केले पाहिजे <laughs> केला पाहिजे.
<laughs> हा केला पाहिजे.
आणि जर मसाले हवे असतील तर प्लीज नंबर देतो, त्याची पण ऑर्डर द्यायची असेल तर ती पण द्या.
अरे हो, द्या नक्की द्या, कारण आता कसं मसाल्याचा सीझन चालू आहे तर तुम्ही देऊ शकता
द्या. बाकी सीझन चाललाय ॲक्च्युअली त्याच्यामुळे. आणि आता कसं मार्केटमध्ये खूप जण युट्यूबर आलेत ना मसालेवाले, तर आता ओव्हर कॉन ओव्हर ओव्हर कॉम्पिटिशन झालंय.
आम्हाला पण. आम्हाला पण ऍड करायचं असं वाटतं म्हणून सांगितलं.
आणि आपल्याकडे प्लॅटफॉर्म पण आहे बोलला, ठीक आहे, असं काही फोर्सफुली नाही, जर टेस्टिंगसाठी घ्यायचं असेल तर घेऊ घेऊ शकता, असं काय नाही.
बरोबर, हवं असेल तर नक्कीच सांगू शकता तुम्ही.
बाकी तिचा साईड बिझनेस आहे तो ऑन्टरप्रोनर्सचा. आता काय बोलायचं तुला? माझ्या पण काय लक्ष देत नाही आता ॲक्च्युली.
नाही आता झालं.
सगळं.
तुमचा वीकेंड कसा चाललाय? म्हणजे आतापर्यंत आता एक वीकेंड म्हणजे संडेचे आज थर्टी फर्स्ट, आज एंड ऑफ फायनान्शियल इयर होईल आज.
हा, उद्यापासून एप्रिल फुल.
आणि नवीन थोडासा आम्ही थोडा चार तारखेपर्यंत आमची तरी अजून आहे घास घसाई, त्याच्यानंतर थोडंसं रिलीफ होऊन जाईल, मग थोडा ट्राय करीन थोडंसं यायला.
ओके.
बाकी जिमला पण जायचं, त्याचं पण ते जिमवाले ट्रेनर आहेत ना, ते बिचारे मला भेटणार आहे, अरे सर आप जिम में नहीं आते, आप जिम में नहीं आते.
ते भेटतात ना, ते ट्रेनर बघतात. आप किधर है, आते नहीं अभी.
आते मी म्हणलं आऊंगा. बीमार था ना, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्यापासून जिमला गेलोच नाही, गेलोच नाही जिमला.
त्याच्यानंतर नाही.
मला जायचं पण आहे. चला ठीक आहे, इस नोट पे ये व्लॉग इधर ही खतम करते.
खतम करते.
आणि काही चुकून जर बोललो असेल, कोणाला राग आला असेल तर I am extremely sorry परत एकदा.
हो, कारण अं, असं नाहीये, पण आता तो जस्ट जसं सांगितलं त्याने की दहा मिनिटं अगोदर तो मला हे सांगत होता की असं पर्सनली नाही चांगला आहे, तर मी त्याच्यावरती त्याला हे उत्तर पण दिलं की हे चुकीचं आहे, असं नाही बोललं पाहिजे.
हां
पण तो इन जनरल बोलत होता की नको नको कशाला, नाही मला नाही ब्लॉगिंगमध्ये बोलायचं आहे. तर म्हणजे त्याने इन जनरल सांगितलं, तर ते कोणी असं पर्सनली घेऊ नका की हा सारखा सारखा असं का.
बघा, तुम्ही जसे माझे मम्मी पप्पा आहे तसे असं माझ्या मम्मी पप्पांसारखे बरेच जण बघतात आणि खूप सारे आशीर्वाद देतात, म्हणून मी बोलतो.
हो.
मला आवडायचं बोलायला, कारण खूप छान छान कमेंट आहे. मला पण, मी खरं सांगू ना, मला लिटरली तुमच्या सगळ्यांशी भेटायचं, मला कोण कोण बोलवतं घरी या, होत नाही पॉसिबल, मला पण भेटायचं, मला पण आवडेल, पण कधी कधी नाही होत पॉसिबल.
हा,
तर तुम्ही असे कमेंट करत राहा, आशीर्वाद तुमचा असंच राहू दे माझ्यावर, कारण तुमचा आशीर्वाद आहे तर आम्ही आहोत, पुढे जाऊ.
बरोबर. त्याच्यानेच आपण पुढे जाऊ.
ठीक आहे, चला टेक केअर, बाय बाय. आणि आता काय जेवण बनवायचं ते आम्हाला डिसाईड करून द्या, आमचं जेवण नाही झालं.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye bye.